प्रणाम मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये प्राध्यापक दयानंद नेने यांच्याबरोबर मी एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र कशा प्रकारे मोदींविरुद्ध रचलं जात आहे आणि अराजक देशामध्ये निर्माण करण्यासाठी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मला तो मुद्दा पटला की डीप स्टेट काम करताय. पण महाराष्ट्रामध्ये एक डीप पर्सनॅलिटी म्हणूया आपण त्याला, ती काम करते. ती तीन गोष्टी करते असं मला दिसतंय. एक तर आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे भूतपूर्व जे अध्यक्ष होते आणि आता शिवसेना उबाठाचे जे एक प्रमुख नेते आहेत कोकणातले, तर त्यांनी असं विधान केलं आहे की ब्राह्मण सगळे पाताळयंत्री असतात. आलं लक्षात तुमच्या? तर ते एक. दुसरी गोष्ट, शरद पवारांनी मनोज जरांगेला परत एकदा हवा दिली आहे आणि परत एकदा मराठा मराठेतर, ओबीसी वर्सेस मराठा, त्याच वेळेला ब्राह्मण ब्राह्मणेतर असाही वाद पेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
हवा दिली आहे.
आणि तिसरी गोष्ट की गोव्यामध्ये ओबीसी अधिवेशन झालं, त्याला हे गेले, पण लक्ष्मण हाके एक वेगळीच हाक देऊन परत फडणवीसांसमोरच इनडायरेक्टली संकट निर्माण करतोय, परत ओबीसी मराठा संघर्ष वाढवतोय असं दिसतंय. आणि दुसरी त्या पार्श्वभूमीवर आणखीन वाईट गोष्ट जी मी सांगू शकतो आतला माणूस म्हणून, की कोणी कोणाचा नाही हो. एकतर कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, दुसरी गोष्ट कोणी कोणाचा नाही, सगळे मंत्री इंडिव्हिज्युअल आहेत, फक्त स्वतःचा विचार करतात. ना शिंदे शिवसेनेचे लोक अजितदादांच्या ह्याचा काँग्रेसचा विचार करतात, ना हे दोघं फडणवीसांचा किंवा भाजपचा विचार करतात. भाजपवाले तर उतल्यासारखे मातल्यासारखेच करतायत. ते तर कधी एकदा शिंदे नष्ट करतो आम्ही, कधी एकदा अजितदादाला खतम करतो अशा स्टाईलमध्ये. आणि फडणवीस अगतिक झालेत, हातबल झालेत, काय झालेत का त्यांची मुकसंमती आहे ते तुम्ही सांगा आता मला, पण फडणवीस कोणाला आवडताना नाही दिसत आहेत हो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सरकार एकत्र आहे, पण कसं आहे ना की ते घटस्फोटापूर्वी असं सांगतात की 6 महिने प्रयत्न करून बघा, त्या 6 महिन्यात काही होत नाही. 99% केसेसमध्ये काही रिकन्सिलिएशन होत नाही, उलट वाढतातच आणखीन मतभेद. तर मला असं वाटतं हे तुटले आता, मनाने एकमेकापासून दुरावले सर. माझं निरीक्षण नाही, माझं अनुभव सांगतो की महाराष्ट्रातल्या महायुतीमधले, महाआघाडीबद्दल बोलूया नको, त्यांचं वेगळं आहे, ते बोलू आपण वेगळा परत. पण सर महायुती आता ना युती राहिली अंतून, ना प्रीती राहिली आतून. भीतीमुळे आणि स्वार्थामुळे फक्त हे एकत्र बसतायत. It's a now become a crowd mass, not a united front, not a united thing. फार दुर्दशा झाली हो.
कुणाचा पायपोस नाही. तुम्हाला मला हे सगळं दुर्दैवी आहे, पण मला सांगा हे असं का होत आहे आणि आणखीन काय होणार आहे याच्यातून?
थत्ते साहेब, मी सुरुवात भारतीय जनता पार्टीपासून करतो.
हो.
तुम्ही आत्ता म्हणालात की भारतीय जनता पार्टीचे लोक उतलेत मातलेत आणि ते शिंदेना कधी संपवतो किंवा अजितदादांना कधी संपवतो अशा मनस्थितीमध्ये आहेत वगैरे.
हो ना, हो ना. होय.
तर मी एक थोडं बोल्ड विधान करतो. भारतीय जनता पार्टीचे जे कोणी लोक, कथित लोक उतले असतील किंवा मातले असतील, ते त्यांच्या मनामध्ये, केवळ केवळ मनामध्ये. कारण की आजच्या घटकेला महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाही नेता मला दिसत नाही ज्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की तो फडणवीसांसमोर उतेल मातेल आणि काहीही फडणवीसांच्या मनाविरुद्ध करण्याची डेअरिंग करेल.
सर, मी ते भाजपमध्ये किंवा फडणवीसांविरुद्ध काय तो नाही.
नाही, नाही, नाही नाही, मी ऐका ना, मी ऐका ऐका तर खरं.
युती.
नाही, हे कधी होणार? युतीतला सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचेच लोक जर का असे वागायला लागले आणि त्यांना समजा समजा फडणवीसांची मुखसंपत्ती असली, संमती असली, तर मग फडणवीसांना कोण थांबवतंय? ते स्वतःच युती तोडू शकतात की.
मी जरा गोंधळात पडलो.
भारतीय जनता पार्टीच्या लोकांमध्ये जर का एवढी ताकद निर्माण झाली नेत्यांमध्ये की ते शिंदेना संपवायला निघाले किंवा अजितदादांना संपवायला निघाले आणि त्या दृष्टीने वागायला लागले ओपनली, नाही नाही, तर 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 त्याला मुखसंपत्ती यांची आहे असं समजा लोक समजतील.
वागतायत.
पण मग फडणवीसांना अशी मुखसंमती देऊन वागायची गरज नाही. त्यांना जे काय करायचं आहे, सी, आत्ता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा नेता म्हणून आणि महायुतीचा नेता म्हणून फडणवीस नंबर 1 आहेत, हे वादातीत आहे.
हो.
तिन्ही पक्षांनी मानलंय, अख्ख्या महाराष्ट्रांनी पण मानलंय. आणि मी आता अख्खी महाराष्ट्र वगैरे का बोलायला लागलोय, तर महाआघाडीच्या लोकांना काउंटर करण्यासाठी हेच बोललं पाहिजे की सगळा महाराष्ट्र असा मानतोय की आपला सर्वोच्च नेता देवेंद्र फडणवीस आहे. तर फडणवीस जे सांगतील तेच भारतीय जनता पार्टीमध्ये होतं आणि होत राहील. फडणवीसांना यक्किंचितही मला असं वाटत नाही की त्यांच्या मनामध्ये अजितदादा काय किंवा एकनाथ शिंदे काय यांच्याबद्दल मनामध्ये किंतु परंतु काही असेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर की ज्यांनी युतीला काही धोका निर्माण होईल किंवा युतीच्या घटकांना काही धोका निर्माण होईल.
त्यांचे सुरेश धस पासून सगळी त्यांची माणसंच बडबडतायत.
नाही नाही, ऐका ना,
तो गोपीनाथ पडळकर कोण आहे?
नाही ऐका, माझं काय म्हणणं आहे, हे पहा,
हे यांचे आश्रित दाते, आश्रय दाते, म्हणजे आश्रय दिलेला आहे यांनी, यांना अभय दिलेला आहे फडणवीसांनी. मग जे काय ते करतायत त्याची जबाबदारी तुम्ही फडणवीसांवर टाकताय का?
पडळकर आणि सुरेश धसांची नाही टाकत मी, बिलकुल टाकत नाही. ते बडबडतायत, त्यांना हे बडबडून देतायत पण ह्यांना कधी थांबवायचं किंवा ह्यांचे पंख कुठच्या वेळेला कापायचे फडणवीसांना माहिती आहे.
का? आता कधी पंख काय झाले?
नाही, ऐका ना.
आमच्या गरुडांचे जटायू झाले शिंदे आणि यांचे.
नाही, नाही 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 मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
आता कधी?
नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपण आता भारतीय जनता पार्टीचा मी तुम्हाला एक मूळ सिद्धांत सांगितला माझा. दुसरा, आपण आता जाऊ अजितदादावरती. अजितदादाला संपवायचं असं यांनी कोणी मनात जरी विचार आणला तरी त्या संपवण्याची ताकद आहे का भारतीय जनता पार्टीमध्ये? त्यांचं अजितदादाचा जो एरिया ऑफ इन्फ्लुएन्स आहे तिथे भारतीय जनता पार्टीचा एरिया ऑफ इन्फ्लुएन्स किती आहे? तिथे भारतीय जनता पार्टीचा नेता कोण आहे मोठा की जो असं काही तिथे करण्याचं धैर्य दाखवू शकेल? नाही आहे कोणी. पश्चिम महाराष्ट्रात कोण आहे तसं म्हटलं तर? उदयनराजे वगैरे हे काय भारतीय जनता पार्टीचे नेते नाही, ते स्वयंभू लोक आहेत.
छे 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 छे.
ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. त्यांचा भाऊ शिवेंद्र, हा सगळेच जण, हा हा त्यामुळे अजितदादाचा निकाल बाजूला आला.
सगळे सगळ्या सगळ्या पक्षात जाऊन आले.
जे काय आहे ते अजितदादा आणि फडणवीस डायरेक्ट कम्युनिकेशन आणि ते स्वतः बघून घेण्या. आता उरतो विषय एकनाथ शिंदेचा. माझा एक दावा आहे, जो काय माझा अभ्यास थोडाफार आहे त्यावरनं, एकनाथ शिंदेंना आज जो काय धोका आहे तो भारतीय जनता पार्टीमधनं धोका नाही आहे. एकनाथ शिंदेंना त्यांच्या पक्षातनंच धोका आहे. त्यांच्या पक्षातले बरेच आमदार हे अजूनही कुंपणावरती आहेत.
म्हणजे इकडे दिसत असले तरी
ते इथे आहेत, फिजिकली आहेत ना इथे, ते निवडून पण आले तिथनं. पण उद्या जर का महानगरपालिका निवडणुकांमध्ये काही निकाल असा तसा झाला तर हे लोक परत माहेरी जायला
म्हणजे उद्धवच्या शिवसेनेत यायला
तयार होऊ शकतात.
मग यांची पार्टी फोडून, कारण इंडिव्हिज्युअली जाऊच शकत नाही ना पक्षांतरामुळे.
होऊ शकतं. नाही, होऊ शकतं, होऊ शकतं.
सो मला एक बिंदास 5 नावं सांगा जी एकनाथ शिंदे यांना दगा देऊ शकतील.
नाही, आता असं आहे, तुम्ही खूप मोठा शब्द वापरला, दगा देऊ शकतील असा.
दगा नको, विश्वासघात नको, प्रतारणा असा सोपा शब्द आपण वापरू.
नाही, प्रथा नाही, हे सगळे खूप जड शब्द आहेत. मला असं वाटतं
दुरावा म्हणा. मला पॉइंट आउट 5 नेते एकनाथ शिंदेचे असे सांगा की ज्यांच्यापासून एकनाथ शिंदेनी सावध राहायला पाहिजे.
नाही नाही, मी आत्ता मी नाव नाही, आत्ता मी नाव नाही घेऊ शकत, नाही घेणार इथे याच्यामध्ये. कारण कसं आहे की आपण कधीतरी कालांतराने जेव्हा निवडणुका घोषित होतील त्यावेळेला हा विषय आपण बोलू. तोपर्यंत गोष्टी अजूनही स्पष्ट होत जातील.
पण किती संख्या असेल अशा लोकांची? 5, 10, 15, 20, 25. जे काही शब्द नकाच वापरू त्याला, पण शिंदेंनी मनामध्ये सावध राहायला पाहिजे.
नाही नाही, 8-10 लोक तरी असू शकतात. ते काही करत नाहीयेत किंवा करणार नाहीत, कारण की ते तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पक्षांतर कायदा त्यांना आड येतोय आणि ते त्यांच्यामध्ये
मनाने तुटले ते शिंदे साहेबांपासून.
ते तुटले असं नाही, पण कसं आहे, शेवटी हे सगळे लोक शिंद्यांबरोबर नाही.
आणि तुटण्याचं कारण त्यांचे वैयक्तिक स्वार्थ.
एक्झॅक्टली. हे सगळे लोक शिंद्यांबरोबर का आले? तर आपल्याला जे उद्धव ठाकरेंबरोबर राहून मिळत नव्हतं, म्हणजे सत्ता किंवा सत्तेचे भोग, ते आता शिंद्यांबरोबर आले आपल्याला मिळतील. इथे आल्यावरती तीन पार्ट्या विशेष करून झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की इथे पण आपल्याला स्कोप सीमित आहे. बऱ्याच लोकांना ऑलरेडी 18-19 लोक घेतले गेलेत, मॅक्सिमम एखादा माणूस ऍड होईल.
तो त्यांचा होणारच नाही. एक मोठा राष्ट्रवादीचा नेता इकडे येणार आहे आणि त्याला ते मंत्रीपद मिळणार आहे.
इच्छुक 8-10 नाही नाही इच्छुक म्हणून इच्छुक 8-10 लोक आहेत. बर, महामंडळ तरी घोषित करतील, तर हे तर महामंडळ पण घोषित करत नाही.
नाही नाही, त्याच्यात गोची झाली. महामंडळांचं संख्यात्मक वाटप झालं, पण त्या त्या पक्षांनी असं सांगितलं की हे इतकं कमी आहे की साधारणतः आमच्या वाट्याला जर समजा 40 महामंडळं आणि त्याचे 400 सदस्य असतील तर आमच्याकडे साधारणतः 4000 आणि 40,000 एवढे लोक इच्छुक आहेत. हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी मुंबई आणि या सगळ्या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये हेच लोक बंड करतील.
बंड करतील.
त्यामुळे असा निर्णय, मी हा पहिला गौप्यस्फोट करतोय, असा निर्णय झालेला आहे की महामंडळाचं गाजर टांगलेलं आहे पण ते कुठल्याही गाढवाच्या तोंडात जाणार नाहीये. याचं कारण जोपर्यंत महापालिकेच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत एकही महामंडळाची नियुक्ती करायची नाही, यावर तिघाही नेत्यांचं सहमत झालेली आहे. जाहीर करत नाहीयेत.
100% 100% सहमत. त्याच्यामध्ये केवळ महामंडळ नाही तर ती 5 जी राज्यपाल नियुक्त आमदारांची संख्या उरली आहे, 7 जण त्यांनी, ती तरी ते कुठे घोषित करतायत आणि करताच येत नाही आहे घोषित.
आमदार आहेत. हो, नाही ना,
अच्छा, मध्ये त्यांनी घोषित केलं की
नाही करता का नाही येत, करू शकतात, या भांडणामुळे करू शकत नाही.
भांडणामुळे करू शकतो. एक्झॅक्टली.
हा,
हा, ते 44, 33, 23 हे पर्सेंटेज आमचं ठरलंय वगैरे. हे म्हणजे काय करतायत ते, एक पत्ता टाकला, दोन पावलं पुढे आलो की आता सुरू झालं, आता सुरू झालं, की ते ट्रॅफिक जॅम मध्ये वाटतं ना की आता गाडी हल्ली, गाडी हल्ली बरं, असं तसं त्यांचं चालू आहे आता इथे.
हल्ली बरं का नाही सर, सगळ्यांना चीट करतायत महामंडळाचे. माझे किती मित्र म्हणायला लागले, अनिलजी जरा सांगा त्यांना अमुक तर, म्हणजे वेडा आहे का रे? जोपर्यंत महापालिकांनी या निवडणुका होत नाहीत एकही महामंडळाची नियुक्ती होणार नाहीये. आता तुला केलं ना की तुझे 16 विरोधक विरोधात जाणार आहेत काम करायला महापालिकेला आणि महापालिकेत बंडखोर नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता माझा एक मुद्दा जो मी हे काढला तो डायरेक्ट शरद पवारांचा काढतो, मी नावच घेतो शरद पवारांचं, की शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये परत एकदा ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर हा वाद पेटवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे असं मला वाटतं. फडणवीसांना हटवणे हा त्यांचा एककलमी कार्यक्रम आहे. ब्राह्मण नको. शरद पवारांचे लोक असं सांगतायत की फडणवीस सोडून कुणी चालेल, मराठा ओबीसी पण चालेल आम्हाला, पण फडणवीस नको.
नाही,
आणि ते असणं शरद पवारांना फायद्याचंही वाटतंय, याचं कारण ते ब्राह्मण असल्यामुळे ब्राह्मण ब्राह्मणेतर वादामध्ये महा एक हे करू शकतायत ते.
नाही, हा
बहुजन समाज विरुद्ध काय म्हणता अभिजन असा एक नवा वाद ते तयार करतायत.
नाही, माझं मत असं आहे, असे प्रयत्न काय आधी झाले नाही असं नाही.
सर, भास्कर जाधव काय बोलला काल? भास्कर, मी नाव इतक्या वेळ घेतलं नव्हतं.
बरोबर आहे.
भास्कर जाधव काल असं म्हणाला की सगळे ब्राह्मण पाताळ यंत्री असतात.
नाही, आता असं आहे माझं याच्याबद्दल
आता याच्यामध्ये सगळे ब्राह्मणमध्ये सगळ्या महाराष्ट्रातला ब्राह्मण वर्ग जो भाजपला फॉलो करतो 100%, 99% तरी सगळे विद्वान जे ब्राह्मण असतात ते सेक्युलर असतात, त्यामुळे त्यांना वगळू आपण.
नाही नाही
त्यांना तुम्ही घेतलं ना अंगावर, अंगावर घेतलं काय, त्यांची ताकदच नाही अंगावर जाण्याची.
नाही नाही, माझं याबद्दल माझं याबद्दल असं मत आहे, भास्कर जाधव जे म्हणतायत त्याच्यामध्ये लोकांनी भास्कर जाधवांची किंमत केली असेल, ब्राह्मणांची काही किंमत होणार नाही कमी.
टार्गेट केलं.
जी काय किंमत कमी किंवा ज्यांची लोकांच्या मनातलं स्टँडिंग भास्कर जाधवांनी स्वतःचं स्टँडिंग कमी करून घेतलंय असं बेताल वक्तव्य करून. तसंच दुसरं वक्तव्य काल किशोरी आमोणकरांनी केलं की सगळे संजय हलकट असतात बोलली ती.
काय सांगताय?
हा, अगदी टीव्हीवर बोलली, संजय नावाचे सगळे हलकट असतात. मग यांनी सांगितलं तुमच्याकडे एक मोठा संजय आहे की म्हणे एकदम, ते सोडून म्हणे.
नाही, त्यांचा संजय कोण? आमोणकर?
राऊत, किशोरी.
नाही नाही, तुम्ही अच्छा किशोरी आमोणकर म्हणालात तुम्ही.
नाही, आमोणकर, सॉरी चुकून.
हा, मी म्हटलं ती गायिका आहे कुठे राजकारणातली?
आमोणकर नाही, किशोरी नाही, गायिका नाही, किशोरी आमोणकर नाही, किशोरी पेडणेकर.
हा, किशोरी पेडणेकर.
किशोरी पेडणेकर, सॉरी, आमोणकर नाही, पेडणेकर.
हा, ती काय बोलू शकते. हा, मी खूपच कन्फ्युज झालो, म्हटलं तिचा संजय कोण?
नाही नाही, चुकून बोललो, चुकून किशोरी आमोणकर आलं, किशोरी पेडणेकर.
हा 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 हो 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 हो
त्या बोलल्या काल की संजय नावाचे सगळे हलकट असतात म्हणून.
हो.
<laughs> म्हणजे घरचा आहे आपल्या संजयला स्वतःच्या. तर नाही, माझं काय म्हणणं आहे ह्याच्यामध्ये ह्यामध्ये एकच गोष्ट आहे.
नाही नाही, पण मला स्वतःला ना एका पुण्यातल्या एका ब्राह्मण संस्था आहे त्यांची, नाव घेऊन त्यांना संकटात आणू इच्छित नाही. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये त्यांनी 4 नावं सांगितली की हे नेते जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये 1948 साली गांधी हत्येनंतर जे घडलं ते ब्राह्मणांचं हत्याकांड परत महाराष्ट्रात घडावं अशा प्रयत्नात आहेत.
हे माझं याबद्दल असं मत आहे की हे लोकांना उकसवणं, भडकवणं अशी ही वाक्य आहेत.
नाही नाही, त्यांनी भीती खाजगीत व्यक्त केली, पण नावं त्यांची घेतली की जे महाराष्ट्रात ब्राह्मण ब्राह्मणेतर वादातून फडणवीसांना टार्गेट करतायत, पण फडणवीस टार्गेट नाही, फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून टार्गेट करून भाजप ब्राह्मणांचा पक्ष आहे, शेटजी भटजींचा पक्ष पूर्वीचा आवडतं हे होतं शरद पवारांचं.
नाही नाही नाही, माझं नाही, माझं स्पष्ट मत आहे. बरोबर आहे. नाही, माझं असं मत आहे आणि माझा असा ठाम विश्वास आहे की असं काही आत्ताच्या युगामध्ये पुन्हा काही घडणार नाही.
सर, शिखांचं हत्याकांड झालं की
नाही, ते 84 झाली, त्याला पण आता 30 वर्ष होऊन गेली. आत्ताच्या युगामध्ये जिथे इलेक्ट्रॉनिक मीडिया लोकांमध्ये सजगता, जागरूकता, नंतर एकंदर काय म्हणतो त्याला आपण अभ्यास किंवा साक्षरतेचं जे स्तर जो आहे, त्यामुळे आता हे
नाही, मला एकाने सांगितलं की काश्मीरी पंडित जसे निर्वासित झाले तसे आता या सगळ्या तुमच्या या लोकांच्या बोलल्यानंतर असं वाटतंय महाराष्ट्रातून ब्राह्मणांचं काश्मीरी पंडित होणार, आयदर हत्या नाहीतर बाहेर.
हे पहा, या इच्छा नाही नाही आता नाही नाही इच्छा त्यांची इच्छा असू शकते, त्यात ती मी नाकारू शकत नाही. हे असे बोलणाऱ्यांच्या प्रत्येक मनातलं सुप्त इच्छा ते व्यक्त करतायत असं हे मी मान्य करतो, पण असं काही घडणार नाही.
कारण आता पूर्वी मीडिया ब्राह्मणांकडे होता, आता मीडिया पण बहुजन समाजाकडे आहे.
हो, बहुजन नाही
कारण ते अशा बातम्या कशा लावतायत बघा ना.
नाही ते
सकाळपासून जवळजवळ 15-20 वेळा एकाच चॅनलनी ती भास्कर जाधवची बातमी दाखवली की ब्राह्मण पाताळ यंत्री, आणि ही हेडलाईन आहे
नाही, मी भारतीय जनता पार्टीचा पूर्वाश्रमीचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून बोलतो की मी हे अशा दृष्टिकोनातून बघतोय की जे अमृत मंथन पूर्वीच्या काळात देवांच्या याच्या वेळेला झालेलं होतं, तसं समाजामध्ये अमृत मंथन आता करण्याचा प्रयत्न हे असे जे बेताल वक्तव्य करतायत ते लोक करतायत. त्यांचे बेताल नेते नाही, त्यांचे बेताल नेते नाही, तर ते निघून अमृत सेपरेट होईल, विष सेपरेट होईल आणि
सर. पण त्याच्यातून अमृताबरोबर विष निघालं होतं ना. फडणवीस शिवासारखं ते कंठात धारण करणार आहेत का विष?
लोकांनाही कळेल की अमृत कोण आहेत आणि विषवाले कोण आहेत, हे लोकांना त्यातनं कळेल.
सर
एक दुसरी गोष्ट, हा एक प्रकारचा काय म्हणतो त्याला अग्निदिव्य भारतीय जनता पार्टीला द्यायला लागतोय आणि जी त्यांना सवय आहे. म्हणजे उदाहरणार्थ 1995 हा आपण एक ट्रिगर पॉईंट घेऊया. 1975 साली अटलजींचं सरकार आलं 13 दिवसांचं, आणि त्यावेळेला तुम्ही जर का बघितलं असेल तर सगळे विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष म्हणू आपण, सगळे एका बाजूला होते आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर शिवसेना आणि अकाली दल होते, नो डाऊट अबाउट it, हे एका बाजूला होते. पण राष्ट्रीय पक्ष म्हणून बघितलं भारतीय जनता पार्टीला त्यांनी आयसोलेट करून टाकलेलं होतं, ज्याला अडवाणींनी we are in the magnificent isolation म्हणून नाव दिलेलं होतं. तर ते केलं होतं.
सर त्यात एक आठवण सांगतो. ते 13 दिवसाचं सरकार एका मताने पडलं.
नाही, 13 दिवसाचं सरकार वाजपेयी रिझाईन झाले की आम्हाला नाही जमत आहे.
अच्छा, मग एका मताने कुठलं सरकार पडलं?
96 सालचं सरकार.
96चं. सर ते एक मत मोहन रावळेचं होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यांनी 5 कोटी घेतले होते आणि तो हॉस्पिटलला ऍडमिट झाला होता.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
बाळासाहेब एवढे चिडले होते त्याच्यावर, भयानक चिडले होते. याच मोहन रावळेंनी छगन भुजबळांसकट त्यांचं घर जाळायचा प्रयत्न केला होता.
सगळं बरोबर आहे.
आता तो गेलाय बिचारा, त्यामुळे आपण काय अर्थ नाही त्याला. पण म्हणजे
नाही, त्यामुळे पण तेच वाजपेयी होते तिथे, त्यांनी 95 सालचं 96 सालचं जे चित्र होतं ते 2 वर्षामध्ये इतकं फिरवलं की त्यांनी जे पुढचं सरकार 96 साली 13 महिन्यांसाठी आणि 97 सालापासून त्यांनी ते 2004 पर्यंत जे सरकार चालवलं तर ते जवळजवळ त्यांनी 21 पार्ट्या एकत्र घेऊन चालवलं.
हो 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 हो
म्हणजे from magnificent isolation to NDA, म्हणजे एवढी मोठी हे. मोदींना आपण म्हणतात त्याप्रमाणे तो विषय आपण तिकडे दिल्लीचा होतो, 1 मिनिटात मी संपवतो.
जसं आता प्रयत्न चाललाय, राहुल गांधींनी काल जो मोर्चा नेला, ज्याच्यावर त्यांनी ऑलमोस्ट 300 खासदार त्या मोर्चामध्ये सामील झाले होते, लोकसभा राज्यसभा मिळून.
सो त्यातली एकच घटना तुमच्या नजरेला आणतो आणि तुमच्याही सगळ्यांच्या नजरेला आणतो. एक बाई होत्या ना, त्या अशा अशा टाळ्या वाजवत होत्या. त्यांना टाळ्या कशा आणि कोण वाजवतं ते माहिती नसावं. जाऊ दे, संपला विषय. पुढे बोला.
तर महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला मागे पण एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की फडणवीस जे लोकांना जमवत आहेत, त्यांनी एकनाथ शिंदेना आणलं, त्यांनी अजितदादांना आणलं, अजूनही इतर लोक छोटे पक्ष जर का येणार असतील तर ते यावेत असं म्हणतायत. तर फडणवीस हेच करतायत की हे ट्रबल मेकर्स ज्यांना आपण म्हणतो, ज्यांचे सर्वात थोर आका ज्यांचं नाव तुम्ही मागाशी घेतलं, तर त्यांच्यापासून अगदी त्यांच्या शिष्यांपर्यंत सगळ्यांना ते हळूहळू त्यांची ताकद कमी करत चाललेत, त्यांना ते आयसोलेट करत चाललेत फडणवीस.
शरद पवार, फडणवीस, ओके,
आणि 232 जण एका साईडला येणं, लोकांनी त्यांना निवडून देणं, ही एक प्रकारे माझ्यामते हा दुसरा एक ट्रिगर पॉईंट आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये की अजितदादा भले सत्तेसाठी का होईना पण ह्यांच्याकडे आले, इतक्या वर्ष आले होते का? नव्हते आले. एकनाथ शिंदे आणि हे तर नॅचरल अलायन्स होतं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं, ते एकत्र आले. मला ह्याच्यामध्ये धोका जो दिसतोय, मी जे मगाशी पण म्हटलं की शिंदेंचा आणि भारतीय जनता पार्टीमधले लोक जे उतलेत मातलेत तुम्ही जे म्हणताय, त्यांचा जो अभ्यास मी केलाय तो एकाच पॉईंटवरती आहे. भारतीय जनता पार्टीचे असे जे कोणी लोक असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यांना एकाच गोष्टीचा खेद आहे, दुःख आहे किंवा त्यांना ते हृदयाला बोचते लागतं. त्यांचं म्हणणं असं आहे की 2.5 वर्षापूर्वी जेव्हा शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री युतीने केलं, तर त्यावेळेला फडणवीसांनी पहिला 1-2 महिने जे त्यांना लागलं असेल किंवा ते अनपेक्षितपणे झालं असल्यामुळे ते जे खचले मनाने असतील हळहळ, त्यानंतर मात्र फडणवीस अगदी सख्या भावासारखे त्यांच्या जोडीने उभे राहिले आणि पूर्ण टर्म त्यांची त्यांना बिलकुल त्यांनी अंतर दिलं नाही.
हळहळ व्यक्त करत होते. बरोबर.
त्या प्रकारचं वागणं एकनाथ शिंदेकडनं भारतीय जनता पार्टीला आणि कार्यकर्त्यांना, नेत्यांना अपेक्षित आहे, जे अजूनही होत नाहीये. म्हणजे आता 7-8 महिने झाले सरकार येऊन, तरी पण फडणवीस 1-2 महिन्यामध्ये ऍडजस्ट झाले, त्यांनी स्वतःला केलं. शिंदे मात्र अजूनही ऍडजस्ट होत नाहीयेत, ते अजूनही सैरभैर पळतायत.
सो याचं रहस्य माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला
त्याच्या मागचं
नाही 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 ऐका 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 ऐका, इथे मी तुम्हाला कारण सांगतो.
नाही, त्याचं कारण बोला, त्यांच्या हाताला गुळ लावून ठेवलाय असं मी ऐकतो.
तुम्ही सांगा कारण, मग मी सांगतो.
वरून की
मोकळेपणा सांगा ना, नाहीतरी मी तेच सांगणार, तुमच्या लक्षात आलंय.
फडणवीस ज्या वेळेला महाराष्ट्रातनं हलतील त्यावेळेला आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करू अशी आख्यायिका आम्ही ऐकतोय की इथे गुळ लावून ठेवलेला आहे.
आख्यायिका नाही. नाही, गुळबिळ काही नाही सर. अमित शहानी त्यांना सांगितलेलं आहे की ज्या दिवशी फडणवीस जातील त्या दिवशी तुम्ही. पण तुम्हाला आणखीन एक धक्कादायक बातमी आणायचं, आपल्या लोकांना धक्के खायचे आपल्याकडून सवय आहे. सर, फडणवीसांचा उत्तराधिकारी फडणवीसांनी निश्चित केलेला आहे, तो कोण आहे तुम्हाला माहिती आहे?
नाही माहिती.
खरंच नाही?
नाही.
तीन नावं जी चर्चेत आहेत आता मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांनंतर, त्यातलं एक समजा शिंदे सोडून द्या, दोन भाजपतली आहेत, ती कोण आहेत माहिती आहे?
नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
नाही नाही, आता मुद्दा फक्त मला नावं सांगा, दोन नावं सांगा.
भाजपमध्ये नावच नाही. भाजपमध्ये नावच नाही आहेत, कारण की भाजपमध्ये कोणाला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न जरी पडलं आजच्या घटकेला तरी मग त्यानंतर तो मंत्री पण राहील की नाही 6 महिन्यांनी, एवढा मोठा हे होऊ शकतं.
ती फडणवीसांची कर्तबगारी सोडा, पण फडणवीसच जर समजा एकदा निर्णय घेतला त्याने की मी केंद्रात अर्थ संरक्षण काहीतरी जातो, घेतला, हायपोथेटिकल, हायपोथेटिकल, तर त्यांच्या मनामधला पुढला मुख्यमंत्री, त्यांचा सक्सेसर जर शिंदे नसतील, कारण शिंदे हे वरतून येणार, हे खालून नाही येणार आहेत, तर कोण?
नाही
माझ्याकडे नाव आहे म्हणून मी सांगतो.
मी एकच नाव सांगेन, गिरीश महाजन.
हा. नाही, मी तुम्हाला नाव सांगतो, मुरलीधर मोहोळ. अजिबात नाही, गिरीश महाजन अजिबात नाही, मुरलीधर मोहोळ. आपण मुरलीधर मोहोळ मुख्यमंत्री पदाचा त्यांचा उत्तराधिकारी कोण याच्यावर आपण वेगळा विवेक केला ना, तर मी तुम्हाला मुरलीधर मोहोळ हे फडणवीसांचे का उत्तराधिकारी त्यांच्या मनात आहेत. शिंदे हे अमित शहांचे उमेदवार आहेत, लक्षात ठेवा. आणि आता मोदींची सुद्धा नवीन डेव्हलपमेंट सांगतोय तुम्हाला, जी फारशी अजून मी चर्चा केली नाही, पण मुरलीधर मोहोळ हे फडणवीसांचे उत्तराधिकारी म्हणून मनातले कॅन्डिडेट आहेत आणि त्याप्रमाणे ते बरोबर त्यांनाही कळलेलं आहे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही कळलेलं आहे आणि इकडल्याही लोकांना, काही लोकांनी मला ज्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उत्तराधिकारी, भाजपचाच मंत्री असा जर निर्णय झाला आणि फडणवीसांचा चाललं, अमित शहांचं नाही चाललं, <laughs> तर शिंदे नाही मग मुरलीधर मोहोळ. तर त्यांनी सांगितलं की एक डार्क हॉर्सचं नाव तुला सांगून ठेवतो, ते काय असेल?
मला
नाही, आता डार्क मी बोलतोय बिंदासपणे, तुम्ही नुसतं नाव सांगा ना मला, कोणता डार्क हॉर्स पुढे निघेल मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्राच्या भाजपतून? मी मुरलीधर मोहोळांचं नाव घेतलं, उत्तराधिकारी फडणवीसांच्या मनातला.
मी सुरुवातीला सांगितलं एक नाव जे माया ह्याच्यात होतं ते गिरीश महाजन असू शकतं, दुसरं आशिष शेलार.
नाही, सुधीर मुनगंटीवार.
नाही होणार.
का?
नाही होणार. आपण त्याच्यावरती वेगळा हे करू, वेळ पण कमी आपल्याला, पण मुनगंटीवार मुख्यमंत्री नाही होणार.
ओके, चलो मित्रांनो, आज बरेच छोटे छोटे गौप्यस्फोट झाले, पण एकच सांगतो, फार दुर्दैवाची गोष्ट आहे की इतकं विस्कळीत सर मंत्रिमंडळ मी कधी पाहिलं नव्हतं.
येस. एक आपण संपवायच्या आधी एक गोष्ट जी मला माहिती मिळालेली आहे, त्याचा आपण म्हटलं तर गौप्यस्फोट, म्हटलं तर शेअर करू, गौप्यस्फोट नको, ते तुमची कॉपीराईट आहे, कॉपीराईट आहे, गौप्यस्फोट नको, शेअर करतो.
ओके ओके मोनोपोली आहे.
मी ऐकलंय की लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा मंत्रिमंडळामध्ये काही फेरबदल होऊ शकतील. त्याच्यामध्ये एक मोठं फेरबदल असा अपेक्षित आहे की राहुल नार्वेकर जे स्पीकर आहेत ते राजीनामा देऊन त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल अशी चर्चा आहे.
ओके.
त्यांचा उत्तराधिकारी कोण तो अजूनही मिळत नसल्यामुळे
ओहो.
त्या दिवशी
पण मग तो सुधीर मुनगंटीवार होऊ शकतात.
नाही, सुधीर मुनगंटीवारांनी स्वतः त्याचा नाकार दिलाय. इनफॅक्ट असं ऐकलं होतं की त्यांच्या गोटातनंच ती बातमी पहिली बाहेर आली, पण मग त्यांनीच सांगितलं की हे इतक्यात होणार नाही. इतक्यात होणार नाही म्हणजे कधीतरी होईल किंवा माझ्या मनात इच्छा आहे असा अर्थ त्यातून दुसरा निघू शकतो. पण ॲपरंटली ते होत नाही आहे म्हणजे त्यांच्या मनात सुधीर मुनगंटीवार नाही आहेत असं पण दुसरा अर्थ त्यातनं काढता येतो. त्यामुळे ते होणार नाहीत.
ओके ओके
झाले जर का दुसरे समजा तर ते चंद्रकांतदादा पाटील होऊ शकतात त्यांच्याऐवजी, पण त्यावेळेला राहुल नार्वेकरांना मंत्री केलं जाईल असं एक माहिती मिळते.
ओके. हो, आहे चर्चा, हे खरं आहे. मित्रांनो, हे मंत्रिमंडळ विस्कळीत आहे. आणि सर, तुम्ही जो मगाशी मुद्दा मांडलात ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही शिंदेंवर अन्याय करताय, एकनाथजींवर. तुम्ही असं म्हणालात की ज्या सहजतेने महिना दोन महिन्यामध्ये फडणवीस ॲडजस्ट झाले, आपण उपमुख्यमंत्री झालो या गोष्टीशी, त्या गोष्टीला 8-9 महिने झाले तरी एकनाथ शिंदे ॲडजस्ट होत नाहीयेत, ते अजून स्वीकारत नाहीयेत ती भूमिका.
मी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना काय वाटतं ते सांगितलं, मी माझं स्टेटमेंट. हां,
अच्छा, तुम्ही नाही सांगितलं. तर मग त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे, जर तुम्ही प्रत्येक दिल्ली भेटीमध्ये अमित शहांकडून जर असं ऐकत असाल की ही टेम्पररी अरेंजमेंट आहे,
नाही पण आता असं आहे,
बिहार निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्येही नेतृत्व बदल होईल असं जर दिल्लीवाले सांगत असतील तर अस्वस्थता वाढेल का कमी होईल?
नाही पण हे सांगत असतील की नाही हे खरं कशावरनं?
हा सर, कसं आहे ना की काही गोष्टींमध्ये कोण बोलतंय काय बोलतंय याच्या तुमची बॅकग्राऊंड त्याच्या माणसाशी कशी आहे आणि त्याच्यामधले तुमच्या अनुभवामध्ये किती टक्के वेळाला ते खरं जर 100% वेळा त्यांनी जे सांगितलं ते प्रत्येक गोष्ट जर खरी ठरली असेल जी इम्पॉसिबल वाटत होती तर मग
बरं, अजून एक जाता आता अजून एक इन्फॉर्मेशन, दोन नावं आत्ता ही जी आली आहेत कानावरती उपराष्ट्रपती पदासाठी, तर त्याच्यामध्ये
हो.
दोन, मी दुसरं नाव सांगणार नाही कारण की ते मनात मलाच पटत नाही आहे तसं होईल असं काही.
तुम्ही सांगा ना त्याला काय, नाही झाले तर नाही झाले, पण चर्चा होतीये ना.
पहिलं नाव असं म्हणतात की JP नड्डांनाच केलं जाईल उपराष्ट्रपती.
हो सर, मी आज एक हिंदी व्हिडिओत माझ्या मी उपराष्ट्रपती म्हणून त्यांचं नाव घेतलं,
हां, आणि दुसरं भारतीय जनता पार्टी संघाच्या थिंक टँकमधले लोक नाही, शेषाद्री चारी म्हणून आहेत, त्यांचं नाव आहे, मी ऐकलेवत आहेत.
संजय जोशी. मग ओके, पण ते खासदार वगैरे होते कधी?
नाही, खासदार नाही आहेत, पण त्यांना नाही, तर त्यांना उपराष्ट्रपती केलं जाईल असे.
मग होते का कधी? नाही. सर त्यांची थोडी बॅकग्राऊंड सांगा ना शेषाद्री चारींची, म्हणजे मलाही आठवत नाही एका मिनिटात.
शेषाद्री चारी हे संघाचे आहेत, ते विद्यार्थी परिषदेशी निगडीत होते बरेच वर्ष. माझी त्यांची ओळख विद्यार्थी परिषदेतली.
ओके
ते तरुण भारत नाही, ऑर्गनायझर पेपर जो होता तो पण ते बरेच वर्ष चालवत होते आणि संघाच्या थिंक टँकमधले ते एक आहेत.
ओके, अच्छा,
आणि आता धनखडांचा जो अनुभव आला त्याच्यानंतर आपण म्हणतात ना की दूध का जला हुआ छास फूक के पिता है, तर तसं त्यामुळे त्यांचं पण नाव चर्चेत आहे.
दूध करेक्ट. हो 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 हो, नाही, ही महत्वाची माहिती आहे.
ही माहिती मी शेअर करू इच्छितो.
मला नड्डांचं कळलं होतं पण ही माहिती नवीन आहे. मित्रांनो, खूप गोष्टी तुमच्याशी शेअर केला आणि परत भेटूया. आणि नेने सरांच्या अभ्यास आणि अनुभवाचा फायदा आपल्याला त्यांनी असाच नेहमी देत राहावा अशी त्यांना विनंती करूया. सर धन्यवाद, तुमचेही आभार. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.